आपण पाहत आहात Press Media News.
हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यात आज पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच काही भागात हलक्या सरी सुरू झाल्या असून दुपारनंतर जिल्ह्याच्या मध्यवर्ती भागासह माळशिरस, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर या तालुक्यांमध्ये जोरदार सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कमाल तापमान साधारण 30 ते 31 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 24 अंशांच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे उकाड्यापासून दिलासा मिळेल, मात्र शेती कामांसाठी पावसाचे नियोजन महत्त्वाचे ठरणार आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना आहे, अचानक जोरदार सरींचा अंदाज असल्यामुळे काढणीस आलेले पीक सुरक्षित ठिकाणी ठेवावं आणि विजेपासून बचावासाठी सावधानता बाळगावी. एकूणच आज सोलापूर जिल्ह्यात हलका ते मध्यम आणि काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे.